एकदा पूजनीय राधा हा भगवंताकडे आला, म्हणजे भगवान बुद्धांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून बाजूला बसून भगवंतांना त्याने प्रश्न केला, भगवान, निब्बाण म्हणजे काय? भगवान बुद्ध म्हणाले, निब्बाण म्हणजे विकारापासून मुक्ती. निब्बाण म्हणजे विकारापासून मुक्ती. विकार म्हणजे काय? विकार म्हणजे मन, शरीर किंवा वर्तनामध्ये उद्भवणारी असामान्य किंवा हानिकारक स्थिती. मन, शरीर किंवा वर्तनामध्ये निर्माण होणारी असामान्य किंवा हानिकारक स्थिती म्हणजे विकार. म्हणजेच थोडक्यात सांगायचे म्हणजे विकार म्हणजे बिघाड. राधाने विचारले, भगवान, परंतु निब्बाणाचे उद्देश काय? भगवान बुद्ध म्हणाले, निब्बाण स्थितीत राहून पुण्यशील जीवन जगता येते. निब्बाणाच्या स्थितीत राहून पुण्यशील जीवन जगता येते. निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय आणि साध्य होय.